नमस्कार. आज आपण एका आपल्या म्हणजे अनेकांच्या ओळखीच्या घरगुती परंपरेबद्दल बोलणार आहोत. आपल्याकडे काही नोंदी आल्या आहेत श्रोत्यांकडून.
हो, आणि विषय पण अगदी रोजच्या जगण्यातला आहे.
अगदी. तर विषय आहे, एकादशीला आपण तुळशीला पाणी का बरं घालत नाही?
हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. कारण बघा ना, तुळस म्हणजे आपल्याकडे फक्त एक रोप नाहीये. देवी मानतो आपण तिला. रोज पूजा होते, पाणी घातलं जातं.
हो ना.
मग वर्षातले काही दिवस म्हणजे एकादशीलाच तिला पाणी न देणं, यामागे नक्की काय असेल? फक्त श्रद्धा की काही शास्त्रीय विचार पण आहेत?
तेच तर, त्याचा शोध घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून दोन्ही बाजू जरा समजून घेऊया, धार्मिक पण आणि काय म्हणतात त्याला, वैज्ञानिक दृष्टिकोन पण.
नक्कीच, कारण भारतीय घरांमध्ये तुळशीचं स्थान खूप महत्वाचं आहे. जवळजवळ प्रत्येक घरी पूजनीय आहे ती.
हो, आणि तिची काळजी पण घेतली जाते.
बरोबर.
पण मग एकादशी, विशेषतः आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पाणी घालणे टाळतात.
हो, हा अपवाद का? तर आपल्या माहितीतनं दोन मुख्य कारणं दिसतात. एक तर आहे धार्मिक बाजू.
म्हणजे लोकांच्या श्रद्धेशी संबंधित.
बरोबर. एक कॉमन समजूत आहे की या दिवशी तुळशीचा विष्णूशी विवाह असतो, किंवा काही जण मानतात की ती स्वतः उपवास करते, विश्रांती घेते.
अच्छा, म्हणजे तिला एक स्वतंत्र अस्तित्व मानून तिच्या विश्रांतीच्या दिवशी त्रास नको म्हणून पाणी टाळायचं.
अगदी, तिचा मान राखायचा. यात बघा ना, फक्त एक विधी नाहीये. यात निसर्गातल्या प्रत्येक गोष्टीबद्दल एक आदर आहे, एक भावनिक नातं जोडण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे वनस्पतींना पण विश्रांती लागते, हा विचार किती छान आहे.
खरंय, हा भावार्थ खूप महत्वाचा वाटतो. पण तुम्ही म्हणालात की दुसरी पण बाजू आहे, म्हणजे काही शास्त्रीय किंवा निरीक्षणावर आधारित कारणं.
हो, तसाही एक विचार काही अभ्यासात मांडलेला दिसतो. तो म्हणजे चंद्राच्या गुरुत्वाकर्षणाचा परिणाम.
चंद्राचं गुरुत्वाकर्षण, त्याचा आणि तुळशीला पाणी घालण्याचा काय संबंध?
आहे, म्हणजे बघा, पौर्णिमा अमावस्येला समुद्राला भरती ओहोटी येते की नाही?
हो, ते तर माहितीये, चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे होतं ते.
अगदी. तर तसाच काहीसा परिणाम म्हणजे एकादशीच्या आसपास चंद्राचा प्रभाव वनस्पतींमधल्या पाण्यावर पण पडतो असं मानलं जातं.
अच्छा, म्हणजे वनस्पतींच्या आतलं जे पाणी आहे, त्यांचं वॉटर सायकल, त्यावर परिणाम होतो असं म्हणायचंय?
बरोबर. त्यांचं जे नैसर्गिक जलचक्र आहे ते थोडं वेगळं असू शकतं या काळात. मग अशा वेळी जर आपण वरून अजून पाणी दिलं
तर त्यांच्या वाढीवर किंवा मुळांवर काही परिणाम होऊ शकतो असा तर्क आहे का?
हो, असा एक पारंपरिक निरीक्षणातून आलेला तर्क किंवा अंदाज म्हणू शकतो आपण. हे आता शास्त्रीयदृष्ट्या किती सिद्ध झालंय याची ठोस माहिती नाही आपल्याकडे, पण हा एक दृष्टिकोन नक्कीच आहे.
समजलं. म्हणजे निसर्गाची एक लय असते आणि आपण त्यात उगाच ढवळाढवळ करू नये असा काहीसा विचार यामागे दिसतोय.
हो, आणि अजून एक मुद्दा आहे, तो तुळशीच्या औषधी गुणधर्मांशी जोडलेला आहे.
अच्छा, तो कसा?
तुळस किती गुणकारी आहे हे आपल्याला माहिती आहे. तर असं मानलं जातं की हा जो विश्रांतीचा काळ आहे एकादशीचा, तो वनस्पतीला स्वतःच्या आतल्या शुद्धीकरणासाठी, म्हणजे इंटरनल डिटॉक्सिफिकेशनसाठी मदत करत असावा.
अरे वा, म्हणजे जसं आपण उपवास करतो तसा हा वनस्पतीसाठी एक नैसर्गिक ब्रेक.
अगदी तसंच काहीसं, ज्यामुळे तिचे जे औषधी गुणधर्म आहेत ते टिकून राहतात किंवा अधिक प्रभावी होतात, असेही एक मत आहे.
म्हणजे ही प्रथा खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. यात फक्त श्रद्धा नाहीये. यात आदर आहे, निसर्गाचं सूक्ष्म निरीक्षण आहे आणि त्या वनस्पतीची काळजी घेण्याचा पण विचार आहे. म्हणजे श्रद्धा आणि विज्ञान, किंवा निदान निसर्गाचं निरीक्षण तरी, यांचा मिलाप आहे हा.
अगदी बरोबर. याला निव्वळ अंधश्रद्धा म्हणणं कदाचित योग्य नाही. यात संयम आहे, निसर्गाबद्दलची समज आहे. आपल्या परंपरांमागे असे अनेक अर्थ दडलेले असतात, नाही का?
खरंय. तर आज आपण पाहिलं की एकादशीला तुळशीला पाणी का नाही घालत, यामागे धार्मिक कारणं आहेत, तिला विश्रांती देण्याचा विचार आहे आणि चंद्राच्या प्रभावाशी जोडलेली पारंपरिक निरीक्षणं पण आहेत.
हो, आणि हे समजून घेतल्यावर त्या परंपरेकडे बघण्याचा दृष्टिकोनही बदलतो. ती अधिक अर्थपूर्ण वाटते.
निश्चितच. आपल्या संस्कृतीत अशा अनेक गोष्टी आहेत ज्या वरवर साध्या वाटतात,
पण त्यांच्या मागे खोल विचार असतो.
अगदी. आणि हाच विचार पुढे नेला तर एक प्रश्न मनात येतो बघा, जो अनेकांना पडतो.
कोणता?
आपल्याकडे म्हणतात ना, झाडू उभा का ठेवू नये घरात?
हो हो, म्हणतात.
तर अशा अगदी रोजच्या साध्या वाटणाऱ्या गोष्टींमागे सुद्धा अशी काही कारणं, काही निरीक्षणं असतील का? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
नक्कीच, त्यावरही कधीतरी बोलता येईल.